जसे अवतारी भगवान भगवान बाबा जुमदेवजी महान. जसे अवतारी भगवान भगवान बाबा जुमदेवजी महान. माझे जुमदेवजी महान, माझे जुमदेवजी महान, माझे जुमदेवजी महान, माझे जुमदेवजी महान. राजा जुमदेवजी महान महान. जसे अवतारी भगवान, जसे अवतारी भगवान भगवान.
कोजागिरी पौर्णिमेचं औचित्य आणि त्यातही भक्तीचा उत्सव. बोरडा नगरीत रंगलाय एक अप्रतिम भजन सोहळा. मानव धर्माचे संस्थापक परमपूज्य बाबा जुमदेवजी यांच्या प्रेरणेने परमात्मा एक सेवक मंडळ बोरडा यांच्या वतीनं हा कार्यक्रम भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आलाय. ग्रामपंचायत कार्यालयाच्या पटांगणामध्ये सहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी आठ वाजता भक्तांनी मोठ्या उत्साहात गर्दी केली होती. सुप्रसिद्ध परमात्मा एक भजन गायिका सोनम पवार यांनी आपल्या सुमधुर आवाजात जेव्हा गायलंय जसे अवतारी भगवान बाबा जुमदेवजी महान, तेव्हा संपूर्ण परिसरामध्ये भक्तीचा जल्लोष उसळला. भक्तगणांनी ताल धरला, जयघोषांनी वातावरण दुमदुमलं आणि कोजागिरीच्या चांदण्याखाली संपूर्ण बोरडा नगरी भक्तिरसात नाहून निघाली. हा कार्यक्रम केवळ भजन नव्हता, तर परमात्म्याशी एकरूप होण्याचा आध्यात्मिक अनुभव होता. परमात्मा एक सेवक मंडळ बोरडा यांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होते आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.